नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आजी वल्लरी दोघंही ईश्वरीला पूजा करायची नाही असं सारखं म्हणत असतात. अर्णव म्हणतो, आईच्या इच्छेचं काय? आईने जे सुरू केलं होतं इतक्या वर्षांपासून ते सगळं थांबवायचं का? आजी म्हणतात, जे मला पटत नाही ते मला करायला लावू नका. अंजली म्हणते, ठीक आहे, मग आता आपण कौल लावू आणि आईलाच विचारू काय करायचं आहे ते. अविनाश म्हणतो, हे एकदम बेस्ट आहे, सात्विका ताईलाच कौल लावायचा. अर्णवला सुद्धा ही आयडिया बेस्ट वाटते. वल्लरी म्हणते, पण अर्णव या सगळ्यावर तुझा विश्वास नाही आहे ना? अर्णव म्हणतो, पण तुमचा आहे ना, आणि तसंही प्रॉब्लेम पण तुम्हालाच आहे ना, मग हे करायला काय हरकत आहे? ईश्वरीला मान मिळण्यापेक्षा माझ्या आईची इच्छा महत्त्वाची आहे माझ्यासाठी, त्यामुळे माझ्या आईने जे सुरू केलं होतं ते सुरू राहिलंच पाहिजे, त्यामुळे कौल लावायचाच. तर थोड्या वेळाने हॉलमध्ये टेबलवर सात्विकाचा फोटो ठेवला जातो आणि सगळे त्या फोटोला हार घालून प्रार्थना करतात. अंजली म्हणते, आई प्लीज आम्हाला कौल दे, तू म्हणशील तेच या घरामध्ये होईल. हे फूल जर उजवीकडे पडलं तर ईश्वरी देवीची पूजा करेल आणि हे फूल डावीकडे पडलं तर ईश्वरी पूजा करणार नाही. अंजली सात्विकाच्या फोटोवर मधोमध ते फूल ठेवते. सगळे फूल पडायची वाट बघत असतात. वल्लरी म्हणते, बघताय ना, फूल काही पडलेलं नाहीये, सात्विकताईची पण इच्छा नाहीये ही पूजा व्हावी म्हणून. अविनाश म्हणतो, इथे उभं राहून एक वर्ष झाल्यासारखं बोलतीयस तू, इथे उभं राहून एक मिनटं सुद्धा झालेला नाहीये, त्यामुळे जरा धीर धर आणि गप्प बस. सगळे फूल पडायची वाट बघतात आणि थोड्या वेळाने फूल पडतं, तेही उजवीकडे पडतं. आजी आणि वल्लरी सोडून बाकी सगळ्यांना आनंद होतो. ईश्वरीला आपल्या आईचं बोलणं आठवतं, आपलं मांडलं तर सगळं सोपं असतं. अविनाश म्हणतो, घ्या उजवीकडे फूल पडलं, आता कोणाला शंका कुशंका आहेत नाही ना? वल्लरी तोंड फिरवून घेते. अविनाश म्हणतो, झालं समाधान, मिळालं उत्तर तुमच्या सगळ्यांना? मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, माझा आणि ईश्वरीचं लग्न झाले, विधिवत लग्न झाले आणि ती आता या घरची सून आहे. आणि आता आपण पाहिलंच आहे आईची इच्छा काय आहे ती, त्यामुळे घटस्थापना आणि या देवीचं मळवट भरणं हे सगळं मी सिंदूरच्या हातानेच होईल. आणि जर ईश्वरीच्या विरोधात कुणाला बोलायचं असेल तर ते मी सहन नाही करणार आणि हे फायनल आहे. ईश्वरी जराशी शॉकमध्येच असते. ती अर्णवकडे बघते आणि सात्विकाच्या फोटोच्या पाया पडते. ईश्वरी मनात म्हणते, आई मला तुमची इच्छा मान्य आहे, या घरातल्या सगळ्या प्रथा परंपरा सगळं मी मनापासून पाळेन. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी आपल्या रूममध्ये येतात. ईश्वरी हाताची घडी घालून अर्णवकडे बघते. अर्णव म्हणतो, स्टॅच्यू ऑफ ईश्वरी, तू काय डोळ्यातून लेझर सोडून मला जाळून टाकणार आहेस का? की तू अशी का उभी आहे स्टॅच्यूसारखी?
ईश्वरी म्हणते, आज सकाळपासून जे काही चालू आहे ना त्या सगळ्याचे मला नीट मतलब कळतायत. माझ्या आईबाबांशी नको तेवढं गोड गोड बोलून, त्यांना फुलं देऊन, त्यांच्याशी लुडो खेळून आणि मला घास भरवण्याची जी नाटकं सुरू आहेत ना ती सगळी मला कळत आहेत. मी पागल नाही आहे. आणि आत्तासुद्धा माझ्या हातून मळवट भरला जावा म्हणून तुम्ही मुद्दाम माझी बाजू घेतलीत. आणि हे का केलं तुम्ही? कारण तुम्हाला माझा विश्वास मिळवायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, याच जन्मात काय, पुढच्या सात जन्मात मी तुमच्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. अर्णव म्हणतो, मी तुझ्या घरच्यांशी खूप चांगलं वागलो कारण मला त्यांना कम्फर्टेबल फील करून द्यायचं होतं. जावई हा मुलासारखा असतो आणि त्यांनासुद्धा हे माझ्या बाबतीत वाटलं पाहिजे म्हणून मी हे केलं. आणि त्यांना रिस्पेक्ट हा दिलाच पाहिजे म्हणून मी सगळं करत होतो. ईश्वरी म्हणते, तो रिस्पेक्ट नाही, चिटिंग होती. तुम्ही मुद्दाम माझ्याशी गोड गोड बोलताय, माझं मन जिंकून घेण्याचा प्रयत्न करताय, माझ्या आईबाबांना आदर देताय का? की तुमच्या सगळ्यांना हेच पटवून द्यायचंय ईश्वरी बेवकूफ आहे, ईश्वरीचा एवढा चांगला नवरा आहे, तिची एवढी काळजी घेतो, पण ईश्वरीला त्याचे काही कदर नाहीये, ईश्वरी सतत त्याच्याशी भांडत असते. अर्णव म्हणतो, हो खरं आहे ते. ईश्वरी म्हणते, हेच हेच लोकांनी मला मूर्ख म्हणावं, मला नावं ठेवावी म्हणून हे सगळं चालू आहे ना. माझ्या आईबाबांना माझी नाही तुमची जास्त दया यावी म्हणून हे सगळं चाललंय ना तुमचं. मला सगळं चांगलंच कळतंय. अर्णव म्हणतो, ठीक आहे, झालं बोलून का अजून बाकी काही? ईश्वरी म्हणते, अजून खूप आहे बोलायला. अर्णव म्हणतो, तुला किंवा तुझ्या घरच्यांना इम्प्रेस करण्यासाठी मी असं वागलो नाही. आता आपण एक फॅमिली आहोत आणि त्यामुळे मी मनापासून ते वागलोय, चांगलं वागलोय, मला वागायचं होतं म्हणून मी वागलोय आणि हा काय माझ्या प्लॅनचा एक पार्ट वगैरे नव्हता. ईश्वरी म्हणते, हे इंग्लिशमध्ये बोलून माझी बोलते तुम्ही बंद करू शकत नाही हा. अर्णव म्हणतो, हे बघ, तुझी फॅमिली ती तुझी, तुझी नाही राहिलेली, ती माझी फॅमिली झाली आणि माझ्या फॅमिलीतल्या लोकांशी मी कसं बोलायचं हे तू मला सांगायचं नाहीस. ईश्वरी म्हणते, ते माझे घरचे आहेत आणि मी सांगणारच. अर्णव म्हणतो, ते आता तुझे आई बाबा नाही आहेत, ते माझे सुद्धा आई बाबा झालेत, समजलं? ईश्वरी म्हणते, बिलकुल नाही हा, आणि हे अशी मस-, मस्केमारी अजिबात करायची नाही. अर्णव म्हणतो, ठीक आहे. अर्णव आपला मोबाईल काढतो. ईश्वरी विचारते, काय करताय तुम्ही? अर्णव म्हणतो, एक काम कर आता, आईबाबांना फोन लाव आणि त्यांना सांग जावयाशी नीट बोलू नका, नीट वागू नका. करतेस का? मी करतो ना फोन. ईश्वरी म्हणते, काही गरज नाहीये. अर्णव म्हणतो, अगं मी मस्कामारी करतो ना, मग लाव फोन त्यांना सांग. ईश्वरी म्हणते, काही गरज नाहीये. ते दोघं बराच वेळ वाद घालतात आणि अर्णव आंघोळ करायला जातो. तर इकडे आजी वल्लरी रूममध्ये असतात. आजी म्हणतात, चिंटू आणि अंजली त्या ईश्वरीच्या बोलण्यामध्ये तिच्या वागण्याबरोबर वाहवत चाललेत.
वल्लरी म्हणते, हो ना आई, अहो तुमच्याही इच्छेचा मान ठेवला नाही त्यांनी. अहो सात्विका ताईने जरी कौल दिला ना तरी त्यावर किती विश्वास ठेवायचा हे तरी कळलं पाहिजे ना. आई कौल मिळालाय तसं होईल सुद्धा सगळं, पण मन दुखावली त्याचं काय? आई मला तर वेगळीच भीती वाटते, त्या ईश्वरीने आपल्याला हळूहळू घराबाहेर काढलं तर, तिची तेवढी मजल गेली तर? आजी म्हणतात, वेड्यासारखं काही बडबडू नकोस. वल्लरी म्हणते, आई आज जे घडलंय त्याचा कधी विचार केला होता का आपण? ती ईश्वरी घरात आली आहे ना तेव्हापासून सगळं विचित्र घडतंय. तो अर्णव ईश्वरीचा एक शब्दसुद्धा खाली पडू देत नाहीये. बघा तुम्ही आता हळूहळू ती अर्णवच्या मनाचा ताबा घेईल आणि आपल्याला घराबाहेर काढेल. आजी घाबरतात. आजी देवाला म्हणतात, देवा आता तूच काहीतरी कर. वल्लरी म्हणते, नाही आई, आता देवाच्या भरोश्यावरती राहून काही होणार नाहीये, आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरायला वेळ लागणार नाही. हा, त्या मुलीमुळे अर्णवचा आणि या घराचा सत्यानाश झाला तर? आई जाऊ द्यात, तुम्ही आराम करा. अहो मला इथे बोलायला नव्हतं ना कोणी, म्हणून मी इथे आले होते, पण तुम्ही आता आराम करा. हा. वल्लरी निघून जात असते. ती मागे वळते आणि आजींकडे बघते आणि स्माईल करून तिथून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी अर्णव रेडी होतो आणि आरशासमोर उभा असतो, आपले केस नीट करत असतो. ईश्वरीला आरशासमोर उभं राहायचं असतं, स्वतःचं सगळं आवरायचं असतं. ती बराच वेळ वाट बघते आणि म्हणते, एवढा वेळ आरशासमोर काय बघायचं असतं काय माहिती. ईश्वरी अर्णवला बाजूला करून आपण पटकन पुढे होते. अर्णव म्हणतो, हे काय करतेस तू? मी समोर उभा आहे ना आरशाच्या, तू अशी का पुढे आलीस? ईश्वरी म्हणते, खाली सगळे वाट बघतायत, ही अशी खाली जाऊ का? केस धुतलेत, मला वेळ लागणार आहे आवरायला. ईश्वरी केस वाळवण्याचा प्रयत्न करते. तर इथे खाली पूजेची सगळी तयारी झालेली असते आणि लावण्या घरी येते. वल्लरी लावण्याला बघते आणि खूप खुश होते. वल्लरी म्हणते, लावण्या तू इथे? किती छान सरप्राईज दिलं तू मला. अगं तुला बघून इतका आनंद झाला म्हणून सांगू का? लावण्या म्हणते, मामी मला पण तेवढाच आनंद झालाय. वल्लरी म्हणते, खरंच आज खूप छान दिवस आहे, आज तू घरी आली आहेस. लावण्या म्हणते, आज घट बसणार आहेत ना म्हणून देवीचा आशीर्वाद घ्यायला आले. वल्लरी म्हणते, अगं देवीचे आशीर्वाद काय तुझ्या पाठीशी आहेतच. लावण्या म्हणते, देवीचे आशीर्वाद आहेत ग, पण बाकी दुसऱ्यांचे आशीर्वाद कुठे आहेत ना माझ्या मागे? आशीर्वाद तर सोडा, पण मी इथे आल्याचा कोणाला आनंदसुद्धा झालेला दिसत नाहीये. मला काही नाही, मी देवीचं दर्शन घेणार आणि माझं कर्तव्य पूर्ण करणार. अंजली म्हणते, लावण्या बरं झालं तू आलीस, मनात कुठल्याही प्रकारचा राग ठेवला नाही ना, ते एक छान केलंस तू. अविनाश म्हणतो, देवीचं दर्शन घ्यायला आलीस ना तू, छान छान, तुला चांगला नवरा मिळू दे.
वल्लरी म्हणते, लावण्या आता तू आली आहेस ना, चल मला गप्पा मारायचे तुझ्यासोबत, आपण रूममध्ये जाऊ. वल्लरी लावण्याला रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे ईश्वरी केस वाळवत असते. अर्णव तिच्यासाठी हेअर ड्रायर आणून देतो. ईश्वरी म्हणते, काही गरज नाही आहे, आम्हाला हे सगळे चोचले नाही आहेत, आम्ही उन्हात केस वाळवतो. अर्णव म्हणतो, जर तू एक दिवस उन्हामध्ये केस वाळवण्याऐवजी असं केस वाळवलेस हेअर ड्रायरने तर तुझा छोटा मेंदू काही श्रिंक नाही होणार आहे. उशीर होतोय, घे वाळव. ईश्वरी हेअर ड्रायर घेते पण तिला ते वापरता येत नाही. ईश्वरी म्हणते, मला माहिती आहे, मला आधीच कळायला हवं होतं, हा तुमचा हतियार आहे, हेअर ड्रायर नाही आहे, शॉक लागलाय मला. अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि प्रेमाने त्याच्यावरती फुंकर घालतो. ईश्वरी त्याच्याकडे बघत राहते. अर्णव आपल्या हाताने ईश्वरीच्या तोंडावर आलेले केस मागे करतो. ईश्वरी म्हणते, चान्सच हवा असतो. अर्णव म्हणतो, कसला चान्स? मी अर्णव आहे, अर्णव राजेश शिर्के, हजार मुली माझ्या मागे असतात आणि मी सिंदूर, मी काही मुद्दाम नाही केले, हेअर ड्रायर खराब झालं असेल, मी मुद्दाम का करेल? ईश्वरी म्हणते, तुम्ही काही बोलूच नका, तुमच्यासोबत आहे ना मला कदम कदमवरती खतरा आहे, मला जरा सांभाळूनच राहावं लागेल. अर्णव म्हणतो, मशीन रिपेअर होईल पण तुझं. ईश्वरी म्हणते, तुझं काय? अर्णव म्हणतो, तुम नाही, तुझं काही नाही, वरती ऊन पडले, तू वरती जा आणि वर केस वाळव, वरती उन्हामध्ये केस आणि डोकं दोघं मस्त कडक वाळतील. ईश्वरी चिडचिड करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी छान तयार होते आणि खाली येते. अर्णव तिच्यासाठी गजरा घेऊन आलेला असतो. अर्णव तिला म्हणतो, ईश्वरी हा गजरा तुझ्यासाठी. ईश्वरी म्हणते, तुम्ही दिलेला, काही गरज नाहीये. अर्णव म्हणतो, ताईने दिलाय, मी नाही. ईश्वरी तो गजरा आपल्या केसात माळते. अर्णव म्हणतो, छान दिसतोय तुम्हाला गजरा. ईश्वरी म्हणते, ताईने दिला होता ना? अर्णव म्हणतो, पण मीच आणला होता. तर इकडे वल्लरी लावण्या रूममध्ये बोलत असतात. वल्लरी एक डबी दाखवते आणि लावण्याला म्हणते, हे बघ, आता थोड्या वेळाने देवीची आरती होईल आणि आरतीसाठी कापूर लागणार आणि हा आहे वल्लरी स्पेशल कापूर. हा कापूर लावला की मोठा भडका उडणार आणि ते बघून सगळे हादरणार. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी आरती करत असतात आणि अर्णव तो कापूर लावतो. लावण्या वल्लरी एकमेकींकडे बघून स्माईल करतात.